नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. मागं बाबूराव अं, छिद्र पाडताय बेडवर. इथे जे आहे अं, काय म्हणते ते अं, टरबूज आहे. टरबूजामध्ये आपण मिरची लावतोय सातशे सत्याऐंशी. चला तर राहूया. अनोखा प्रयोग आहे, ऑर्गॅनिक आपण ट्रीटमेंट करतोय त्याच्या रूटला. चला तर रोपावर ऑर्गॅनिक फवारणी करता आपण गोल्ड मटेरियलची आणि आहे तिथे मिरच्या वगैरे लावणं झाले. आता बोरं खाऊया. सायंकाळ झाली, सहा वाजले आणि उद्याचे उद्या काम आटपूया, तोपर्यंत बोरं खाऊया. एक नंबर चव किती पडले पा. त्यामध्ये फिरत असताना एकांत आणि निवांत शांत वातावरण मस्त वाटतं. चला आता घराकडे निघूया. एक बोरीचं झाड आहे, तिकडे पण खाऊया. चला. आणि बोरं चवीला अप्रतिम असतात. किती लागलेत, एक नंबर आहे. चला थोडे. बोरीच्या झाडाखाली पक्षाला मारलं वाटतं काहीतरी, कोणत्या तरी दिसतंय तिथे. या. इकडे जवळ टरबूज आहे लागून, याच्यातच आपण मिरची लावत आहे. मोठ्या मिस मुश्किलनं इथे बिया लावल्या होत्या, ते बी जवळपास वीस पंचवीस हजाराचे असेल. कारलं, दोडके आणि हे पण, ते पण बहुतेक खारुताई नाही ते कांतरी कांतरी खाल्यात. चला पाहूया काय होते. नुकसान झालं पण इकडे आता आपण मिरची लावत आहे टरबूजामध्ये. पाहूयाचे रिझल्ट काय येतात. असा बेत आहे का टरबूज खाली राहील, मिरचीवर येईल. सातशे शहाऐंशी रोप आहेत आणि असं लावणं सुरू आहे. सप्ताह आहे, सप्त्याची बैठक सुरू आहे. चला अटेंड करू. याच्यात मिरच्या लागवड सुरू आहे मस्तपैकी. याच्याला सर्व रोपं खाल्लेत, रोप म्हणजे बिया खाल्यात कारल्या पिरल्याच्या, म्हणून आपण ते लावत आहे. अजून मिरच्या वगैरे लावल्यात, आता पाहूया ते गढूळ वगैरे काही खाते का ते. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.